New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्र सरकारने घरगुती गॅस दरात अचानक केलेल्या पन्नास रुपयाच्या वाढीचा निषेध करत ही दरवाढ त्वरित मागे घ्यावी या मागणीसाठी भारताच्या कम्युनिस्ट पक्षातर्फे प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. तर याच मागणीचं निवेदन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांना देण्यात आलं. निवेदनात लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप सरकारने गॅस दरात शंभर रुपयांची कपात करून जनतेला फसवले. निवडणुका संपताच पुन्हा दरवाढ करून केंद्र सरकारने आपला खरा चेहरा दाखवला आहे. यामुळे सामान्य जनतेच्या खिशावर मोठा भर पडत असून जीवनावश्यक गोष्टींचे दर आधीच वाढलेले असताना ही दरवाढ म्हणजे जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखी आहे. त्यामुळे दरवाढ तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी माकपतर्फे भरमा कांबळे, सदा मलाबादे, दत्ता माने, भाऊसू कसबे, धनाजी जाधव, रामचंद्र सौंदत्ते, संजय टेके, दादासू कांबळे, राजेंद्र लाटणे, नूर मोहम्मद बेडकुळे, यासीन भुई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच निदर्शनात राजू शिंदे, रावसाहेब घोरपडे, आनंदराव चव्हाण, चंद्रकला मगदूम, मुमताज हैदर, मनोहर ढवळे आदींसह महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.